नमस्कार मंडळी, तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही लिंबाची साल कधीही फेकणार नाही. लिंबाच्या सालीमध्ये vitamin A, C, calcium, fibre यासारखे भरपूर पोषक घटक असतात. लिंबाची साल वापरल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताण दूर करण्यासाठी लिंबाच्या सालीचा छान उपयोग होतो. तर आज आपण लिंबाच्या सालीचा वापर करून थंडगार पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी 3 ताजी रसरशीत लिंब घेतलेली आहेत. आता लिंब घेताना आपल्याला थोडीशी हिरवट सालीची बघून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर सर्वात अगोदर ही लिंब आपण मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी लिंब काढून घेतेय. आता यावर आपण पाणी घालूया. त्यानंतर थोडंसं मीठ यावर घालायचं आहे. त्यानंतर ही लिंब आपल्याला चांगली चोळून धुवून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने चोळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली लिंब स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून झालेली आहेत. आपण आता लिंबाची साल किसून घेऊया. आता लिंबाची साल किसत असताना खूप जास्त खरडून किसायची नाहीये, तर जेवढा हा वरवरचा हिरवा भाग आहे ना तेवढाच आपल्याला किसून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने हा पांढरा भाग आपल्याला घ्यायचा नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपली तीनही लिंबावरची साल छान अशी किसून झालेली आहे. हे बघा, आता ही किसलेली साल आपल्याला ज्युसरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. लिंबावरची साल आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाली की लिंब यामध्ये आपल्याला पिळून घालायची आहे. त्यासाठी ना लिंब आपल्याला अगोदर कट करून घ्यायची आहे. आता ही लिंब आपल्याला यामध्ये छान अशी पिळून घालायची आहे. हे बघा, लिंब पिळून घातली की यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती छान असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. यामध्ये साखर देखील छान अशी विरघळलेली आहे. आता यामध्ये मी पुन्हा 2 ग्लास थंडगार पाणी घालतीये आणि पुन्हा मिक्सरवरती फिरवून घेतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. आपण आता हे गाळून घेऊया. तर इथे मी गाळणीच्या साहाय्याने पातेल्यामध्ये गाळून घेतीये. तर इथे आपला हा थंडगार असा लिंबाच्या सालीपासून लिंबू सरबत बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा सरबत ग्लासमध्ये ओतून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.